आपण थेट जाणार आहोत पुण्याला. पुण्यामध्ये आकर्षणाचं स्थळ असणाऱ्या दगडूशेठ गणपतीची मिरवणूक आता सुरू सुरू होते आहे. दगडूशेठच्या गणपतीला निरोप देण्यासाठी हा बाप्पा आता रथामध्ये स्वार होतो आहे आणि विसर्जनाच्या दिशेनं या मिरवणुकीची पावलं पडायला सुरुवात होते.
खरंच खरंच आहे. तर मुंबईमध्ये आपण हा जल्लोष बघतोय आणि पुण्यामध्येही तसाच जल्लोष आपल्याला बघायला मिळतोय. पुण्यामध्ये देखील मानाच्या गणपतींच्या मिरवणुका निघालेल्या आहेत. आता दगडूशेठ गणपतीची मिरवणूक देखील सुरू झालेली आहे आणि सगळे पुणेकर या मिरवणुकीमध्ये सहभागी झालेले आहेत. दरवर्षीच दगडूशेठ गणपतीची मिरवणूक ही मोठ्या थाटामाटात निघत असते आणि या मिरवणुकीमध्ये सर्वच पुणेकर देखील सहभागी होत असतात.
प्राची, पुण्यामध्ये मानाच्या पाच गणपतींना जे महत्त्व आहे आणि त्या पाच मानाच्या गणपतींची मिरवणूक बघणं हा एक आकर्षणाचा भाग असतोच.
हो
मात्र त्याचबरोबर अनेक जण रात्री उशिरापर्यंत मिरवणूक मार्गावर थांबलेले असतात.
हो
ते दगडूशेठची मिरवणूक आपल्याला याची देही याची डोळा पाहता यावी या उद्देशाने थांबलेले असतात आणि त्यामुळे सगळ्यांचं लक्ष हे दगडूशेठची मिरवणूक कधी निघते, कुठपर्यंत आली आहे, काय सुरू आहे याकडे असतं.
हो आता आपण बघतोय की कसबा गणपतीचंही विसर्जन काही वेळापूर्वी झालेलं आहे. केसरीवाड्याच्या गणपतीची देखील मिरवणूक सुरू आहे, तर दुसरीकडे दगडूशेठची देखील मिरवणूक सुरू आहे. पुण्यातील हे पाच मानाचे गणपती बघण्यासाठी पुणेकर दरवर्षी मोठ्या संख्येनं खरं तर एकत्र आलेले असतात, रस्त्यावर उतरलेले असतात ही मिरवणूक अनुभवण्यासाठी. काही वेळापूर्वीच गणप कसबा गणपतीचं देखील विसर्जन झालं. आता केसरीवाड्याचा गणपती देखील आता त्याची मिरवणूक सुरू झालेली आहे, तर दुसरीकडे दगडूशेठ गणपतीची देखील आता ही मिरवणूक निघालेली आहे. तर बैलगाडीचा हा रथ खरं तर आहे आणि बैलगाडीवरून ही मिरवणूक दरवर्षी निघत असते. तर आपण हे दृश्य बघतोय, मोठ्या संख्येनं जे पुणेकर आहेत, गणेश भक्त आहेत, ते दगडूशेठच्या मिरवणुकीमध्ये सहभागी झालेले आहेत.
पुण्यातला पहिला मानाचा गणपती कसबा गणपती, कसबा गणपतीचं विसर्जन संपन्न झालेलं आहे आणि त्यानंतर आता दगडूशेठच्या मिरवणुकीला सुरुवात झालेली आहे. म्हणजे मानाच्या गणपतींच्या पाच गणपतींपैकी पहिला गणपती विसर्जित झाला आहे, तर सगळ्यात आकर्षणाचा केंद्रबिंदू असणारा श्रीमंत गणपती अशी ज्याची ओळख आहे त्या दगडूशेठच्या मिरवणुकीला सुरुवात झालेली आहे. ढोल ताशांच्या गजरामध्ये दरवेळी काही ना काहीतरी नाविन्यपूर्ण कलाकृती साकारत दगडूशेठची ही मिरवणूक निघत असते आणि त्यामुळेच ती आकर्षणाचा केंद्रबिंदू असते. तर या तिन्ही बाप्पांच्या मूर्ती आपण पाहतो आहोत. अत्यंत मनोहरी अशा मूर्ती, मूर्ती साकारणं ही एक वेगळी कला मानली गेलेली आहे आणि गेल्या काही वर्षांमध्ये या मूर्तींच्या सौंदर्यामध्ये कशा प्रकारे भर पडत चाललेली आहे आपण बघतो आहोत.
म्हणजे खरंच आहे, आपण मुंबईमध्ये असे मोठमोठे गणपती बघतो आणि पुण्यामध्ये खरं तर हे विशेष आहे की गणपतीच्या मूर्ती जरी छोट्या असल्या तरी त्या सुबक आणि अशा आकर्षक असतात, ज्या सर्वच गणेश भक्तांचं लक्ष वेधून घेत असतात.
अत्यंत बारकावे टिपत खरंय.
तरी दृश्य आहेत, काही वेळापूर्वीच कसबा गणपतीचं देखील विसर्जन झालेलं आहे. मिरवणूक निघालेली होती मोठ्या थाटामाटामध्ये आणि भावपूर्ण खरं तर या वातावरणामध्ये कसबा गणपतीला निरोप देण्यात आलेला आहे. आता दगडूशेठ गणपतीच्या मिरवणुकीला देखील सुरुवात झालेली आहे. हा थाटमाट आपण दरवर्षीच खरं तर अनुभवत असतो आणि यावर्षीही तसाच थाटामाटामध्ये ही मिरवणूक निघाल्याचं आपण बघतो.